नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर थोडंसं खाली आलं, मात्र लगेचच आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. ज्या वेळेला मार्केटमध्ये पूर्वी एकदा सेलिंग झालेलं असतं आणि त्यानंतर आपल्याला बाउन्स बघायला मिळतो, त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा जो बाउन्स होतो हा जास्तीत जास्त कुठपर्यंत जाऊ शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला जिथून सेलिंग स्टार्ट झालंय, तर ते सेलिंग कुठनं स्टार्ट झालं होतं तुम्ही इथे बघू शकता. मी मुद्दाम एक लाईन काढली आहे, ह्या कॅन्डलपासून सेलिंग स्टार्ट झालं होतं. इथे तुम्हाला एक मोठं सेलिंग आलेलं दिसतंय. मोठं सेलिंग जिथून स्टार्ट झालेलं असतं त्या ठिकाणी आल्यावर एक रेझिस्टन्स फेस होतो. हे कायम लक्षात ठेवायचं. तुम्ही मागे जाऊन चार्टवर बघू शकता की जेव्हा जेव्हा असं झालंय की एक मोठं मोठं सेलिंग, याचा अर्थ किमान 2 कॅन्डल झाले पाहिजे, 3 किंवा 4 असतील तर चांगलं आहे, पण किमान 2 कॅन्डल असल्या पाहिजेत आणि त्या मोठ्या असल्या पाहिजेत. आपण आजूबाजूला ज्या कॅन्डल बघतोय त्या कॅन्डलच्या तुलनेमध्ये ह्या कॅन्डल दोन्हीही मोठ्या दिसत आहेत. म्हणजे अशा वेळेला आपण असं म्हणू शकतो की इथे एक मोठं सेलिंग झालं होतं. मग ज्या पॉईंटपासून ते झालं होतं तिथे पोचल्यानंतर आपल्याला काय होणार, एकदा प्रॉफिट बुकिंग येणार किंवा एकदा सेलिंग येणार. हा मार्केटमध्ये आपल्याला अनेक वेळेला ह्या प्रकारचा सिनारिओ बघायला मिळतो. तर त्यामुळे इथे तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे तिथे बरोबर तिथे गेल्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं. आता हे झालं आज कशा प्रकारे प्रॉफिट बुकिंग आलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये आपल्याला एक चॅनल तयार झालेला दिसतोय. बँक निफ्टीचा एक चॅनल तयार झाला आहे आणि जेव्हा जेव्हा चॅनलच्या टॉपला जाते सेलिंग येते, जेव्हा जेव्हा चॅनलच्या बॉटमला पोचतंय एक बाउन्स येतोय. अशा प्रकारे आपल्याला हे चॅनलमध्ये मुवमेंट बघायला मिळते आणि म्हणून मी तो काय केलाय, तो चॅनल सुद्धा काढलाय. आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे मग ह्याचा विचार करायचा आहे. तर आता सध्या आपण काय करू, ही जी लाईन काढली होती ती आत्ता सध्या आपण काढून टाकूया आणि उद्यासाठीच्या ज्या इम्पॉर्टंट लेवल मी काढलेल्या आहेत ते आता तुम्हाला दाखवतोय आणि त्याच्या साहाय्यानं आपण उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल कोणती घ्यायची आहे, तर ही 51,725 वाली लेवल जी आहे ही मी सगळ्यात वरची इम्पॉर्टंट लेवल घेतली. याचं कारण शेवटचा जो स्विंग हाय बनला होता तो तिथे बनला होता आणि त्यानंतर सेलिंग आलं होतं. आता हे जे सेलिंग आलं ते लो कुठे बनला त्याचा, तर त्याचा लो बनला इथे 51,450ला. तर त्यामुळे 51,725 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 51,450 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. तर त्यामुळे काय झालंय, आपल्याला ह्या दोन इम्पॉर्टंट लेवल झालेल्या आहेत. आता जेव्हा ह्या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असतो, मी इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढतो आणि ही साधारण कुठे आली आहे, तर 51,606च्या आसपास आलेली आहे. आता काय होऊ शकतं, तर आपल्याला वरनं ही ट्रेंड लाईन दिसते, ही सेंटर लाईन दिसते, त्याच्या मधोमध आपल्याला क्लोजिंग झालेलं दिसतंय. जर समजा उद्या फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि फ्लॅट ओपन होऊन आधी काय होऊ शकतं ते बघूया. फ्लॅट ओपन झालं आणि समजा ही ट्रेंड लाईन ब्रेक करून आपण वर जायला लागलो, तर लक्षात ठेवायचं आहे की 51,600च्या वर जरी गेलो आपण तरी सुद्धा आपल्याला काय होणार, 51,725च्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स आहे, तर त्याच्यामुळे इथून इथपर्यंत जाऊ शकतो. आणि जर समजा ही लेवल सुद्धा ब्रेक केली तर मग वरची टार्गेटचा आपण विचार करू शकतो. वर काय काय टार्गेट येतील, 51,725च्या वर गेलं की 51,825, 51,925 आणि अगदी 52,025 पर्यंत सुद्धा मग आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं जर वर टिकत असेल तर ह्याच्यासाठी आपल्याला अडचणी कोणकोणत्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची पहिली अडचण येणार आहे, पहिला रेझिस्टन्स येणार आहे ती म्हणजे ही ट्रेंड लाईन. दुसरी अडचण येणार आहे ती म्हणजे आपल्याला ही इम्पॉर्टंट लेवल. तर ह्याच ठिकाणी कशा प्रकारे मार्केट ओपनिंग नंतर ट्रेड करते ह्याच्यावर पुढचा सर्व गोष्ट अवलंबून असणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पण एक गोष्ट आणखीनही लक्षात ठेवा की ज्या पद्धतीनं हे सेलिंग येते, खाली येते बरोबर आहे, पण जसं सेलिंग इथे आलं होतं किंवा जसं मोठं सेलिंग येतं तशा प्रकारचं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं नाही. मग अशा वेळेला काय होतं, याला आपण प्रॉफिट बुकिंग म्हणू शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा बाउन्स येऊन आपण वरच्या दिशेनं जाण्याची शक्यता जास्त असते. तर हे झालं वरच्या दिशेनं जात असेल तर काय होईल. ओपन जर गॅपअप झालं, गॅपअप ओपन झालं म्हणजे कुठे 725च्या खाली झालं किंवा 725च्या वर झालं तर पहिल्यांदा थोडंसं आपण खालच्या दिशेने येणार. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, आपल्याला ही जी 51,600ची लेवल आहे 606ची आणि ही जी ट्रेंड लाईन आहे मग ह्या सपोर्ट म्हणून काम करणार. इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि मग ह्या बाउन्स नंतर मग जी प्राइस ॲक्शन होईल, म्हणजे समजा वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर वरची टार्गेट्स बघायला मिळतील, खालच्या बाजूनं जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग 51,500, 51,450च्या आसपास हा जो सपोर्ट आहे तिथे येऊन पुन्हा सपोर्ट घेतला जाऊ शकतो, थोडंसं साईडवेज होऊ शकतं आणि मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मग एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं तर काय होईल. समजा गॅप डाऊन ओपन झालं, ह्या लाईनच्या खाली 51,606च्या खाली ओपन झालं आणि 51,450च्या वर ओपन झालं तर मग काय होईल, आपल्याला खाली जायला लागलं, 51,450च्या खाली टिकायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सध्या जो आपल्याला चॅनल तयार झाला आहे त्याच चॅनलचा पॅटर्न आपल्याला मग पुन्हा बघायला मिळू शकतो. ही जी खालची ट्रेंड लाईन आहे ही जर तुटली तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली जात असताना 51,450च्या खाली 51,350, 51,250 आणि 51,150 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा बघायला मिळू शकतात. सध्या बँक निफ्टीचा जो शॉर्ट टर्मचा ट्रेंड आहे, शॉर्ट टर्म याचा अर्थ 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जो दिसणार आहे, आपण त्याला असं म्हणू शकतो की Intraday चा हे जो दिसतोय की त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याला सध्या आपण बेरिश ट्रेंड आहे असं म्हणू शकतो. लॉंग टर्म ट्रेंड बघायचा असेल तर आपल्याला डेली टाइम फ्रेम बघावी लागेल, तर त्यानुसार आपल्याला ठरवावं लागेल. तर हे झालं बँक निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया. तो इंडेक्स आहे निफ्टी. निफ्टीमध्ये आज आपल्याला लक्षात येईल की 25,000च्या वर ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो आणि मग आपण विश्लेषण करायला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता की 25,000च्या वर आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं. त्यानंतर आपल्याला असं वाटतं म्हणजे 25,000च्या वर गेल्यानंतर काय झालं होतं, मी कालच सांगितलं होतं की साधारण ह्या आसपास आपल्याला इथे काय झालं होतं, रेझिस्टन्स फेस केला होता. आता ब्रेकआउट येऊ शकतोय. ब्रेकआउट तर आला, ब्रेकआउट आला, एक हाय बनवला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलंय आणि शेवटी थोडंसं वर जाताना आपल्याला दिसतंय. जर समजा आता जो हाय बनवलाय, आजचा जो हाय होता हा जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर आपल्याला टेक्निकली आपण म्हणू शकतो की ब्रेकआउट आला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा वर चाललं, म्हणजे इथे एन पॅटर्न तयार होऊ शकतो. असा एन पॅटर्न आपल्याला तयार झालेला मग दिसू शकतो. तर त्याची वाट आपल्याला बघावी लागेल. तर आपण आता उद्यासाठीचं विश्लेषण करताना इम्पॉर्टंट लेवल कोणते आहेत, तर 25,025 ही इम्पॉर्टंट लेवल आहे वरच्या बाजूची, 24,950 आहे खालच्या बाजूची. सध्या आपण वरच्या बाजूला 25,000च्या वर क्लोजिंग दिलं, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. उद्या जर ओपनिंग फ्लॅट झालं आणि पुन्हा 25,025 ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक केली तर मग 25,075, 25,125, 25,175 अशा लेवल सुद्धा आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं तर आपल्याला दिसतंय की सध्या ट्रेंड जो आहे तो आपल्याला हळूहळू खाली जाणार आहे. मग अशा वेळेला जर खाली जायला लागलं तर आपल्याला वाट बघायची की 24,950 तोडतंय का. 24,950 जर तुटलं तर 24,900, 24,850, 24,800 अशा लेवल खालच्या बाजूनं सुद्धा बघायला मिळू शकतात. जसं मी बँक निफ्टीमध्ये हे काढलंय, चॅनल काढलाय, तसं इथे तुम्हाला काढता येतोय का आणि तो काढून मग त्याच्यावरनं तुम्हाला काय चित्र दिसतंय हे तुम्ही काय करू शकता, स्वतः ट्राय करून बघू शकता. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं मी चार्ट तुम्हाला फक्त दाखवणार आहे. तुम्ही ह्या दोन इंडेक्स प्रमाणे उरलेल्या इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण करू शकता. इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स आपल्याला दिसत आहेत. पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा इंडेक्स जो आपल्याला बघायचा आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट्स सर्व काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या विश्लेषणानंतर स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला त्यासाठी चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही आपल्याला 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. तर इथे मी डेली टाइम फ्रेम सेट करतोय. झूम लेवल कमी केल्यावर आपल्याला तुमच्यासाठी मी जे स्टॉक काढले ते आता एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे हा पॉवर ग्रीडचा स्टॉक आहे. पॉवर ग्रीड या स्टॉकमध्ये आपल्याला काय झालं होतं बघा, मागच्या अनेक दिवसांपासून ही लेवल जी आहे ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. कोणती लेवल होती ती? 349 रुपया जवळची लेवल होती, 349 च्या जवळची ती लेवल होती. तर 349 जवळची ही जी लेवल आहे ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसली होती. काय झालं, नेहमीच्या नियमानुसार लक्षात ठेवा, ब्रेकआउट आला. इथे बघितलं ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आल्यावर हाय बनला, हाय बनल्यानंतर काय झालं, लेवल टेस्ट करायला खाली आलं. आता काय होतंय, आता पुन्हा वर चाललंय, म्हणजे एन शेप आपल्याला इथे बनलेला दिसतोय पॉवर ग्रीडमध्ये. आता म्हणजे आपण असं म्हणू शकतो की रेझिस्टन्स लेवलही ब्रेकआउट आली आहे आणि एन शेप ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला हळूहळू 400 रुपयाच्या दिशेनं वाटचाल हा स्टॉक करताना दिसेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल हा Intraday सांगतोय का मी, तर हा Intraday नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय होतं, हे आपण विश्लेषण कसं करायचं हे शिकतोय. म्हणजे हे उद्याच्या उद्या 400 टार्गेट येईल का, नाहीये सांगतायत. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं की इथून पुढे आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेकआउट दिसतोय, कदाचित उद्याच येईल, कदाचित 4 दिवस लागतील, कदाचित एखादा आठवडा 2 आठवडे सुद्धा लागू शकतात. म्हणजे आपल्याला हे फक्त विश्लेषण करायला शिकतोय आपण, इथे SwingTrading किंवा Intraday विश्लेषण करत नाहीये. तर मग आता त्याचा तुम्ही वापर कसा करायचा हे तुमच्यावर आहे की तुम्हाला ह्याचा हा आपल्याला अनालिसिस समजल्यानंतर याचा वापर करून आपण कशा पद्धतीनं काम करू शकतो ते विश्लेषण तुम्ही स्वतः करायचं आहे. तर इथे आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे कोल इंडिया लिमिटेड.
पॉवर ग्रीड ह्या सरकारी कंपनीनंतर कोल इंडिया लिमिटेड ही सुद्धा सरकारी कंपनी आहे. इथे काय झालंय बघा, इथे सुद्धा ही जी लेवल होती ही बरेच दिवसांपासून रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. ही लेवल कोणती होती तर ही 528 रुपयाची लेवल होती. तर ही 528 रुपयाची जी लेवल होती ही आता ब्रेकआउट केलेलं आहे. काय होऊ शकतं, अजून थोडंसं वर जाऊ शकतं, एक हाय बनू शकतो, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि पुन्हा वर जाऊन जर एन शेप बनला तर आपल्याला एक चांगली मोठी मुवमेंट एन शेप ब्रेकआउट नंतर बघायला मिळू शकते. नॉर्मल ब्रेकआउट तर आलाय, मग आपण एन शेप ब्रेकआउटची का वाट बघतो, तर आपल्याला सस्टेन होणार आहे का, हा फॉल्स ब्रेकआउट तर नाही आहे ना, हे खात्री करण्यासाठी आपण एन शेप ब्रेकआउटची सुद्धा वाट बघतो. मी जर ॲग्रेसिव्ह ट्रेडर असेल तर मी इथनं ब्रेकआउट आल्या आल्याच ह्या शेअरमध्ये थोडं थोडं बाय करायला लागेल. इथून समजा असा हाय बनवला, इथनं वर जायला लागल्यावर आणखीन क्वांटिटी ॲड करेन. मी जर थोडासा सेफ साईड ट्रेड करणारा असेल तर जोपर्यंत असा पुन्हा मला कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत मी त्याच्यामध्ये इथे बाय नाही करणार, मी इथेच बाय करणार. तर असं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण आपल्या आपल्या स्टाईलनुसार आणि आपल्या आपल्या रिस्क ॲपेटाईटनुसार आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये काम करू शकतो. आणि कुठलंही काम करण्यापूर्वी शेअर मार्केटमध्ये आपला जो अधिकृत सल्लागार असेल त्याची माहिती, त्याच्याकडची मदत नक्की घ्या. तर आपण पुढे जाऊया, PFC बघूया. PFC मध्ये आपल्याला आता काय दिसतंय बघा. PFC मध्ये बघितलं तर असं दिसतंय की ही जी आपल्याला रेझिस्टन्स लेवल होती या रेझिस्टन्स लेवलला 559 रुपयाची ही लेवल होती. तर 559चा रेझिस्टन्स घेऊन आता हा स्टॉक खाली चाललेला आपल्याला दिसतोय. तर इथपर्यंत वर गेला, 2 दिवस इथे ह्या लेवलला रेझिस्टन्स घेतला आणि आज ज्या पद्धतीनं आपल्याला हा शूटिंग स्टार कॅन्डल इथे बनलेली दिसतेय ही आता मी थोडंसं काय करतो तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ही जी शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे तर ही टॉपला बनली आहे, त्यामुळे ह्याचा जर लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 540च्या खाली जर टिकलं तर हळूहळू हा स्टॉक 520 रुपयापर्यंत सुद्धा येऊ शकतो आणि मग हळूहळू काय होईल, आपल्याला एम पॅटर्न सुद्धा ह्याच्यामध्ये तयार होऊ शकतो. अर्थात एवढं होईल की नाही हे आपल्याला येणारा काळ ठरवेल, पण इथून मात्र जर हा लो तुटला तर थोडंसं आणखीन खाली येऊ शकतं. मग 540च्या खाली आलं तर 530 रुपयाचं पहिलं टार्गेट आणि 520 रुपयाचं दुसरं टार्गेट, अशा पद्धतीनं आपण काय करू शकतो, त्याचं नियोजन करू शकतो. तर हे झालं PFC विषयी. पुढचा PFC घेतला की REC घ्यावाच लागतो. REC मध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, सेम दिसतंय, एक हाय बनला, त्यानंतर एक सेलिंग आलं, पुन्हा एक हाय बनला आणि पुन्हा सेलिंग येतंय. टॉप पासून 654 रुपयाचा हा टॉप आहे, तिथेच रेझिस्टन्स घेतलाय आणि तिथूनच आपण आता खाली चाललोय. शूटिंग स्टार कॅन्डल आहे, 625च्या खाली टिकलं तर 607 रुपये, 500 आणि 607 नंतर बघितलं तर 600 रुपये अशी आपल्याला खाली जात असताना दोन टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आज एक एक्स्ट्रा स्टॉक सांगणार आहे, तो स्टॉक आहे Aditya Birla Capital. Aditya Birla Capital हा स्टॉक मी का निवडलाय याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये एक सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला. सेलिंग झाल्यानंतर पहिला जेव्हा बाउन्स येतो त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि त्याच्यासाठी आपल्याला टॉपची वाट बघायची. आता इथे काय झालंय बघा, इथे लो बनवल्यानंतर इथे हाय बनलाय आणि टॉपला आपल्याला एक पॅटर्न शोधायचा असतो. तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. म्हणजे आदल्या दिवशीची कॅन्डल जी होती ग्रीन कलरची कालची, ती ही छोटीशी दिसतेय. आज त्या कॅन्डलचा हाय सुद्धा ब्रेक झाला आणि लो सुद्धा ब्रेक झाला आणि लो ब्रेक करून खालच्या बाजूला क्लोजिंग दिलंय. ह्याला आपण बेरिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हणतो. हा बेरिश एनगल्फिंग पॅटर्नचा लो जर तुटला तर येणाऱ्या काळात या स्टॉकमध्ये 214 रुपये, 208 रुपये अशा प्रकारचं आणि त्याच्याही खाली गेलं तर 204 रुपये अशी टार्गेट्स आपल्याला आदित्य बिर्ला कॅपिटल या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.